Cake तुझ्यात आहे ना.
ए स्वतः रे, जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे काय काय सोडतो मी.
11:45 झाले आहेत आणि माझी घरची कामं तशीच पेंडिंग राहिली आहेत, कारण की मावशीने सोडलंच नाही. बोलते आता जेवण. नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे अरे अरे,
<laughs>
हा हा Cake आहे ना, तो म्हणजे असं बघा ऑटोमॅटिक लाईन जातो.
झोपलेला की झोपलेला?
चले ए.
ए ये रोहन.
ये इकडे बाय.
<laughs>
ए चले.
ए, जा जा.
ए या, या, या.
तुम्ही नका व्हिडिओ
अरे
या व्हिडिओवरती फेमस व्हाल.
इकडे, इकडे या.
अरे जा तिकडे, तो एकटाच कापेल काय?
अरे बाजूला या, बाजूला या. ये इकडे साईडला ये.
ते चार्जर का ना.
ए, चालेल.
जा जा.
जा जा.
ये रे, या.
आम्ही इथंच.
जा तू जा.
अरे या.
ये ना.
कापा कापा चल रे का.
कापा कापा.
जावा तुम्ही पण.
हात पकड. ये.
एक सुरी दे.
Happy
काप.
हे असं का?
काप, काप.
हे असं का?
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday. <laughs> ए मम्मी पप्पांना भरव रोहन.
खा ना आता.
हा हा ना.
तर खा.
ठीक आहे रे, ते लोक बाजूलाच आहेत ना एकदम.
चांगले आहेत आमचे, फक्त मस्ती करतात म्हणून.
हा, मस्ती करतात म्हणून नाव खराब आहे फक्त.
तिथेच थांबा.
किती नंतर फोटो.
खा खा.
फोटो घ्या. काकांचा फोटो मिस नाही झाला पाहिजे एक पण.
हा.
खा सगळा.
काका बरोबर.
खावा ना.
अरे इकडे बघ तिकडे आहे.
खा सगळा खा आता.
ठीक आहे, ठीक आहे,
आता फोटो नको काढू.
काय नाही होत.
नको, मॅक्सीवर आहे.
काय नाही होत.
ट्रेडिशनल आहे ते.
खा सगळा खा, सगळा खा.
मॅक्सी चालते माहिती आहे ना आता.
ए थांबे, Cake तर खाऊन जा.
ए, आपल्या बहिणीला.
अरे एवढी काय घाई तुमची? अरे
ए दीदी, ए थांबे.
ए ए ए, थांबा ए.
ए थांबा रे.
ए, इकडे या.
ए, इकडे, इकडे.
ए, ए, रोशन, त्या पोराला
अरे खा.
ए थांबा रे.
ए थांबे, इच्छा आतमध्ये.
Cake तुझ्या देणार.
ए स्वतः रे, जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे काय काय सोडतो मी. इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ.
बस बस, 2 मिनिटं.
तुझ्या Cake दे. आणि
हम्म.
लगेच काकांनी चाललात ते.
ते मी फोन करून मी सांगेल.
बंद करू.
सो जे तुम्ही क्लिप बघितलं ह्याचा पहिला, ते माझ्या मावशीच्या घरचं होतं. म्हणजे मावशी इकडे जवळच राहते, म्हणजे माझ्या इथून 5-6 मिनटावरतीच. आणि तिच्या छोट्या मुलाचा birthday होता. सो birthday सेलिब्रेट केला, जस्ट घरी आले, 11:45 झाले आहेत. आणि माझी घरची कामं तशीच पेंडिंग राहिली आहेत, कारण की मावशीने सोडलंच नाही, बोलते आता जेवण वगैरे जा. मग जेवण आले, घरचं जेवण पण राहिलं तसंच आणि कामं पण तशीच राहिली आहेत, भांडी घासायचे. सो आता भांडी घासते. सिद्धांत अजून काय आला नाही आहे, थोड्या वेळाने येईल, बोरिवलीपर्यंत पोचलेला. सो बघूया काय काय होतंय.
आज असं झालंय, श्रुतिकाला बोलत होतो सुट्टी घे, मी सुद्धा सुट्टी घेणार होतो आणि आज आम्ही जाणार होतो मूवी पाहायला
हे याचा स्वतःचाच ठरलेला प्लॅन असतो, तो काही सांगत नाही काय नाही.
सैयारा. पण ही श्रुतिका बोलते मला आज अर्जंट एक काम आहे, तो काम पण असा दिलेला आहे की 2 दिवसात हे केलं पाहिजे. तर तसं मला नाही कुणी म्हणजे बोलतात ना, कोणी आपल्यावरती हे टाकलं की 2 दिवसात झाले पाहिजे, 3 दिवसात झालं पाहिजे, तर तिला आवडत नाही. तर त्याच्याबद्दल ती चिडचिड करते, लय चिडचिडी झाली आहे, बर्डन वाटायला लागले, बर्डन तिला त्या कामाचं, त्यामुळे ती चिडचिड करते.
बर्डन वाटतं, बर्डन.
ती बोलते मी काम करते नाही असं नाही, पण ते ह्याच टायमाला झाला पाहिजे, तर ते टाईम लाईन नाही तिला आवडत, तर त्यामुळे ती खूप चिडचिड झाली आहे.
टाईम लाईन नाही आवडत मला.
पण ती काय आज.